तुम्ही पाहत आहात Midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा.
सगळा जो प्रकार घडलेला आहे.
हा आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच वृत्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय होतं.
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहेत.
आहे नाही म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू, बघू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला, अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
उद्धवजी, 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 अठरा
उद्धव जी, जानना चाहेंगे सर, हिंदी में
उद्धव सर, जिस प्रकार से
वर्षापूर्वी उद्धवजी,
जानना चाहेंगे,
घटना घटी है, उद्धव सर, जिस प्रकार से घटना
अठरा वर्षापूर्वी असा प्रकार
अरे
घटी, कहीं ना कहीं दुखद
उद्धवजी,
विचार ऐका.
है।
अठरा वर्षापूर्वी असा प्रकार घडला होता.
अरे एकाने कोणतरी बोला ना
जिस प्रकार से घटना घटी है, कहीं ना कहीं लोगों के मन में आभा।
अ, अठरा वर्षापूर्वी हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला आहे.
पुन्हा नाही म्हणून मी
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना त्याही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहेत, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केलं असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
हिंदी में, हिंदी में सर, हिंदी, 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 थोडक्यात हिंदी, थोडे थोडक्यात हिंदी, थोडक्यात हिंदी, थोडा हिंदी सर, हिंदी में थोड़े,
उद्धव सर, हिंदी, उद्धव सर, उद्धव सर, जिस प्रकार से आज घटना, उद्धव सर हिंदी, थोड़ा सा हिंदी, कितनी दुख की बात है सर, कितनी बड़ी दुख की बात है ये जो घटना। उद्धव सर, हिंदी में थोड़ा सा, हिंदी में, हिंदी में,
हिंदी में, हिंदी.
बोलतायत, हिंदी में बोल रहे हैं.
हाँ हाँ, प्लीज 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 बोलने दीजिए सर को, बोलिए बोलिए सर।
ए थांबा. हा सर.
सर उद्धव जी, जी, अरे सामने धक्का दे।
हा हा ए ए.
उद्धव सर बोलिए, बोलिए, बोलिए सर, बोलिए सर, बोलिए जी, घटना को लेके जी, बोलिए सर, घटना को लेके सर, कितनी भयानक घटना है, क्योंकि यहाँ पे
ये ये इस, इस घटना का सिर्फ निंदा कर कर होना आ,
जी।
हाँ
नहीं होगा. इसके पीछे कौन है, ये तो ढूंढना ही होगा.
जी, हाँ,
और मुझे ऐसा लगता है कि दो ही किस्म के व्यक्ति इसके पीछे हो सकती है.
हाँ,
नंबर एक, जिसको अपने माता पिता का नाम लेने के लिए शर्म आती है, ऐसे लावारिस व्यक्ति ने ये किया होगा.
हाँ
और नहीं तो जिस तरीके से बिहार में मोदी जी का मोदी जी की मातोश्री जी का जो अपमान किया गया, उसे लेकर बिहार बंद करने का जो असफल प्रयत्न किया गया, उसी तरीके से शायद आज महाराष्ट्र में कुछ दंगा फसाद करने की किसी की साजिश या कोशिश होगी.
जी, जी, हाँ
सर, पॉलिटिकली
सर, क्या पॉलिटिकल
उद्धवजी, उद्धवजी,
पॉलिटिकली
क्या पूरा महाराष्ट्र का
उद्धवजी, तुम्हाला असं वाटतं उद्धवजी?
मोटिवेटेड लग रहा है सर?
माहौल खराब?